आजची आपण मी कथा सांगताना मौन घेतो ना, मौन. मौन घेताना महादेव, तुम्ही जरा शांत बसा. आता काहीच बोलायचं ना. मौन घेताना एक गोष्ट लक्षात घेतो की काहीच बोलायचं नाहीच, काहीच बोलायचं नाही. मग का बोलायचं नाही? काय होते बोलल्यानं? दुसरीकडे ध्यान दिल्यानं काय होते? बऱ्याच वेळेला वाटते असं तुम्हाला की नाही? पण त्याचे परिणाम किती चांगले होते तुम्हाला माहिती आहे का? काल परवा दिवशी, काल आणि परवा दिवशी 2 दिवस आमच्या घरी पाहुणे आले होते. आणि पाहुणे आल्यास आमच्या पाहुण्यातले एकानं काय म्हणलं की जरा गोड खाऊ वाटले म्हणलं. गोड खाऊ वाटलं म्हणलेस काय करावं, काय करावं, काय करावं म्हणलेस आमच्या बारक्या मुलानं काय म्हणलं, गुलाबजामुन करा म्हणलं. आता गुलाबजामुन करताना पहिल्या सुरूला सगळं सामान आणलं होतं आणि असे गुलाबजामुन करत होते आणि असं करून टाकायचं त्या तेलामध्ये. गुलाबजामुन टाकत असताना इतकं दमानं टाकत होतं, इतकं दमानं टाकायचं, पण नवीन गुलाबजामुन करून मधी टाकेपर्यंत त्याच्याकडे ध्यान होतं. इकडं गाणं लावले, चांगलं डिस्को गाणं लावले, त्या डिस्को गाण्याकडे बी ध्यान नाही. डिस्को गाण्याकडे आहे का ध्यान? नाही. कुठलं तरी गाणं लावले, ती दोघं कधी बोलला येतं, हाक मार करून बोलले येतं, आमच्या असं आहे बघा, आमच्या तसं आहे बघा, शेतामध्ये असं आहे बघा, हे तरीही त्यांचं ध्यान नाही. पटकन तरी त्यांचं ध्यान आहे का? ध्यान नाही त्यांचं. आणि मग गंमत काय झाली माहिती आहे का मुलांनो? अशा गमती जमती अशा होत्यात की <clears throat> आता बोलू नका, आपण थोड्या वेळानं बोलू ता, गुलाबजामुन झाल्यास. एवढंच वाक्य त्याच्या आईनं बोलली बाळाच्या, आणि शेवटी शेवटी इकडं सगळे गुलाबजामुन, त्या गुलाबजामुनमध्ये एकही करपलं नव्हतं. पण सगळ्यात शेवटचं जे गुलाबजामुन, त्याला काय म्हणतात, शेवटचं झार म्हणून आपण त्याला काढायचं होतं, त्यावेळेस कुणीतरी दार वाजवलं. ह्यांनी गाणं ऐकत बसले होते, दार वाजलेलं फक्त इकडं ऐकू आलं, खटखट वाजलेलं, आणि तसं ती गुलाबजामुन तळायला ठेवलेलं होतं. पटकन जाऊन काढले गुलाबजामुन, असं नाही, पटकन दार काढलं आणि गुलाबजामुन गेले. तोपर्यंत ते गुलाबजामुन करपलेले होते. आता हे सगळं बोलताना मला सांगावं वाटते की आपल्या कामातून जर आपण लक्ष दुसरीकडे दिलं की आपल्या कामाची काय होते, वाट लागते, नुकसान होते की नाही? तुम्ही अभ्यास करताना जर तुम्हाला कोणी बोलत असलं, मी तर चार पाच लेकराला सांगितले, त्याला बोलू बरं का, ती बोलण्यात ध्यान घालते म्हणलो का नाही? म्हणलो होतं का मी? आता हे सांगितलं कळत नाही. मग त्या दिवशी तिथं त्या शेतामध्ये सगळे मेंढरं जमा झाली होती.
त्या मेंढरा मेंढरामध्ये शर्यत लागली होती की मालकाजवळ कोण जाते, मालकाजवळ कोण जाते, मालकाजवळ कोण जाते. सगळेच्या सगळे मेंढरं मालकाजवळ. मालकानं काय म्हणलं, "हे का ही लिंबाचं झाड आहे का, ही वाकडं तिकडं आहे, थोडंसं खाली आहे, ह्याच्यावर ज्यानं चढल त्यानं माझ्यासोबत राहणार, त्याला चांगलं चांगलं खाऊ घालतो म्हणलं. शर्यत शर्यत म्हणलं. ही सगळे मेंढरं न जाणारे कडेला थांबले तर, आणि 15 मेंढरं थांबले मधी. ही 15चे 15 मेंढरं झाडावर चढण्याच्या अगोदर एक जण म्हणले, "ए, अरे तू कशाला चाललास रे? जाऊ रे तू, होत नाही तुला." म्हणल्या म्हणल्या ती मेंढरू, "मला होत नाही होई," म्हणलं की सरकलं बाजूला लगेच. "नाही का नाही, जाऊ दे, तू सांगलास का मी जात नाही," म्हणलं, सरकलं बाजूला. दुसऱ्या मेंढराने काय केलं, थोडं पुढे गेलं, त्यानं गेलं, "मी कशाला जाऊ उगाचच, काय काही हे नाही," असं म्हणलं त्यानं. ती मेंढरू ही पहिलं मेंढरू सरकलं म्हणून त्यानं बी सरकलं बाजूला. त्या दोघाचं बघून तिसरं काय म्हणलं, "मी कसं करू रे, मी जिंकताव का रे, मी जाताव का रे?" असं म्हणत म्हणत झाडावर चढाय गेलं आणि पडलं खाली. पडल्याबरोबर सगळे हसले, <laughs> "पडलं रे, दात बीत पडले का तुझे, पाय मोडला का बघा," म्हणले की सगळे तुमच्या तोंडाकडे बघायला लागले. मग त्यानं खाली उतरला, आपल्याला होत नाही रे बाबा, आता पडलं आपण, आता काही जाऊ नाही काही नाही झाडावर आणि बघूच नाही म्हणलं की शांत बसलं. आता चौथं मेंढरू काय म्हणलं माहिती आहे का? "मी जातो," म्हणलं, पळत पळत गेलं. आता वर चढता म्हणलं की काय होतं म्हणलं की तिथेच थांबलं. आणि एक सहावं मेंढरू तर काय म्हणलं माहिती आहे का? सहाव्या म्हणलं, "दोघं तिघं चला रे, एकदाच जाऊ, चौघं पाच जण म्हणजे जरा जाता येते," म्हणलं. चौघं पाच जण एकदा चढाय बघितलं तर झाडाचा फाटा एवढा असते, खोड एवढा असते की नाही, तेवढ्या खोडावर कसं जातं ते चौघं पाच जणला? गेल्या गेल्याबरोबर ह्यानं त्याला, त्यानं त्याला, एकमेकाचा धक्का लागला, तिघाच्या तिघं खाली बादकन पडले. एक तर तोंडावरच पडलं, बॅ बॅ करायला, आणि इकडलं जे होतं का ढोबरावर पडलं त्याला, त्याला उठताच येईना, असंच करला हा हा करून. आणि तिसरं होतं ते असं पडलं, त्याला जरा हसता आलं, हलता आलं. आता तिघच्या तिघं म्हणले, "नग रे बा," म्हणले, "ती शर्यतच नग," म्हणले. ह्या सगळ्या मेंढराच्या धिंगाणामध्ये एक मेंढरू होतं, इतकं भारी होतं. सगळे सगळे त्याला म्हणायचे, "अरे जाऊ नग रे तू, जाऊ नग रे तू, जाऊ नग रे तू," म्हणायचे. पण ती मेंढरू जायचं, पुढे जायचं, थोडं चढायचं, वापस यायचं, थोडं चढायचं, वापस जायचं. पहिल्या प्रयत्नात थोडं, दुसऱ्या प्रयत्नात थोडं जास्त, तिसऱ्या प्रयत्नात थोडं जास्त चाललं होतं. बरेचसे मेंढरं प्रयत्न करून ह्याचं त्याचं ऐकून सगळे खाली बसले, पण त्याच्यातलं एकच मेंढरू असलं होतं, त्यानं उड्याच मारायचं, जायचं, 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 जायचं आणि मग तिथून थोडं खाली यायचं. नाही, आपलं वरी चढायचं म्हणलं त्यानं. आणि मग सगळ्यात शेवटचा प्रयत्न आता मी करणार म्हणजे करणार म्हणजे करणार म्हणलं, तीन चारदा म्हणलं मनातल्या मनात.
असं जर पळत आलं आणि चटकन झाडावर जाऊन बसलं. झाडावर जाऊन बसल्यानंतर हे हसणारे, पडलेले सगळे टाळ्या वाजवले, वा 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 वा, छान छान छान, लय भारी लय भारी, शर्यत जिंकलाच गडे तू. मग त्याला शिव्या देणारे, त्याला नीट न बोलणारे, ते सगळं भांडणं करणारे मेंढरं वरून जाऊन, ये रे भैया, ये रे भैया, ये रे भाऊ, आमचा भाऊ, आमचा भाऊ. खाली आले की त्याच्या काय धरले जवळ, काय चाललेले, त्याच्यासोबत काय नाचलेले, आमचा भैया जिंकला, आमचा भैया जिंकला. ही मेंढरं एकमेकाला बोलले. सगळं सगळं झालं, त्या माणसापाशी गेले, मूळ मालकानं बघितलं, वा, शर्यत जिंकलास का तू? मला वाटलं नव्हतं कडे तू शर्यत जिंकली म्हणून. मला तर वाटलं सगळ्यात येडा तूच आहेस, झाडावर जाशील आणि उड्या मारशील आणि सगळी मेंढरं हरतील असं मला वाटलंच नाही, पण तू जिंकला शर्यत म्हणले. सगळी मेंढरं त्याकडे बघायला. एक जण काय आलं हळूच, ए भैया, तू कसं काय शर्यत जिंकलास रे? तुला सगळी म्हणला ती की जाऊ नको, जाऊ नको, होत नाही, असं तसं काही बी म्हणला ते आणि चिडकू लागते, मग तू कसं काय गेलास रे वरी, कसं काय गेलास? मला एक दोनदा सांग की म्हणले. त्यानं असं तोंडाकडे बघितलं, काय म्हणलं म्हणलं तुम्ही, काय म्हणलं? मग ह्यानं जोरात, अरे शर्यतीला जाऊ नको म्हणलं होत, मोठ्या आवाजात बोलले त्याला. हा हा, हा, मला आत्ता ऐकू आलं म्हणलं त्याला. आत्ता ऐकू आलं, आत्ता ऐकू आलं म्हणलं की तिथंच उत्तर काही लोकांना कळालं. काय कळालं? तर हे सगळे आजूबाजूला जे मेंढरं थांबले होते त्यांनी सगळं निगेटिव्ह बोलत होते, शर्तीला जाऊ नको रे, नाचू नको रे, वर जाऊ नको रे, पाय मोडल रे. ह्या सगळ्याचं बोलणं मला ऐकूच आलं नाही. मी ह्या सगळ्या खोट्या मूर्ख माणसाकडं, माझा आत्मविश्वास कमी करणाऱ्या माणसाकडं ध्यानच दिलं नाही, ऐकलंच नाही. कानावर असं ठेवल्यासारखंच होतं, कानात बोळे घालून मी झालो होतो. कारण ही सगळे लोक काम करताना काय करतात, काही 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 टुमणे मारतात आणि माझं कामच फेल करतात, म्हणून मी ध्यानच दिलं नाही, म्हणून मी शर्यत जिंकलो. आता तुम्हाला जर कोणी अभ्यास करताना मधीच खेळायचं चल म्हणलं, मधीच कोणतरी बोलायला येऊन ही काय रे म्हणलं, लघवीला चल म्हणलं, तोंडाकडं बघलालं, दप्तर घेऊन टोचलालं, काहीतरी बोललालं, मग तुमचं ध्यान लागतं का अभ्यासात? तुमचं कोणतरी काम राहू द्या, कोणतरी काम राहू द्या, शुद्धलेखन लिहायचं असू द्या, रनिंग करायचं असू द्या, क्रिकेट खेळायचं असेल, व्हॉलीबॉल असेल, शर्यत जिंकायचं असेल, तुम्हाला चांगली झोप घ्यायची असेल आणि मध्ये मध्ये कोण डिस्टर्ब केलं, तुमची झोप नीट होत्या का? हां, इकडे तुम्हाला चांगली झोप लागली आणि तिकडे पत्र्यावर कोणतरी धड धड नाचलेलं आहे, हां, नाही तर बारीक कुत्र्याचा आवाज कुई असा आवाज येईल, झोप येते का? कुत्रं भुकलालं, लगेच झोप मोडते, काय झालं वाटतं. तिकडल्या बाजूला घुबड आरडलं, रात्री घुबड वाटतं की नाही? आरडते का? कसं वाटतं ते? है की नाही? करते का नाही? तसलं आरडल्यास लगेच आपण घाबरतो, अरे बापरे, झोप मोडली. अशा काही गोष्टी आपल्याला आत्मविश्वास कमी करणाऱ्या झाल्या की आपण हारलो. आता जेवढे काही मोठे शास्त्रज्ञ होऊन गेले, जेवढे मोठे माणसं आहेत ते कधीच दुसऱ्याच्या समोर येऊन काहीच बोलत नाहीत. फक्त आपलं, फक्त आपलं काम करते. कळलं का? दुसरं काहीच बोलत नाही त्यांनी. कुणाला गप्पा मारत बसत नाही बिना कामाचं, मी असला हा, मी तसला हा. आणि ज्यानं करत नाही त्यानं मात्र काय करतंय, आम्ही असले आहो, आम्ही तसले आहो, आमचं असलं आहे, हे असलं आहे म्हणते. आणि खरं काम करणारे माणसं कुणाकडेही लक्ष देत नाही. समजलं का तुम्हाला? समजलं का नाही? रेसमधला घोडा माहिती आहे का तुम्हाला? रेसमधला घोडा समोरच बघते, इकडे इकडे सुद्धा बघत नाही, मला जिंकायची म्हणते. रनिंगची स्पर्धा असणारा खेळाडू समोरच बघते, ती रेष आहे, तिथं दुरी लावली आहे, ती मला गाठायची आणि सगळ्याच्या अगोदर गाठायची, एवढंच बघते त्यांना, दुसरं काय बघते का? मग आता तुम्हाला बी काही गाठायचे का नाही? गाठायचे ना. मग गाठायचं म्हणल्यास मग आजूबाजूच्या लोकांनी कोण टुमणे मारलं, कपड्याबद्दल, खाण्याबद्दल, गरिबीबद्दल, येत नाही म्हणून हसलं बिसलं, ह्याच्याकडे ध्यान द्यायचं का? हां, आता तुम्ही जर ध्यान दिलो, तुम्ही जर जास्त ध्यान दिलो, स्वतःला बदलू शकता का? हां, सगळं त्याच्या मनानुसार करायचं. रस्त्यानं जाताना पायाला लागले म्हणून ती माणूस लंगडत चाललं होतं असं करून. हां, लंगडत चाललं होतं. त्याला काय म्हणले? "ए लंगड्या, नीट चल की रे, चालायचं कळणार का तुला?" मग ती पायाचं दुखल्यालं सुद्धा सहन करत त्यानं सरळ चालाय बघितलं. पण सरळ चालल्यामुळं त्याच्या पायाला कुठंतरी हाड घासत होतं आणि ते हाड घासण्यामुळं इतका जाळ होत होता, इतकं दुखत होतं. घरी गेलं की त्याला त्याच्या पायाचं दुखणं वाढल्यामुळं दवाखान्यात जाऊन ऑपरेशन करावं लागलं. केवळ ह्या माणसाने काय म्हणलं? "ए लंगड्या, नीट चल" म्हणलं का नाही? हां, आता सरळ विचारलं, "अरे लई नीट चालला रे तुला रे, हां, लई भारी झाला तुम्ही रे," असं म्हणलं, ती बी टुमणं असते. लंगडं चाललं तर त्याला बी टुमणं असते. मग लोकांच्या बोलण्याकडे ध्यान द्यायचं का? <coughs> ध्यान द्यायचं का? खूप दिवसापूर्वी एका लेखकानं एका पुस्तकात लिहून ठेवले, आम्हाला 12वीला धडा होता तो. त्यात काय लिहिलं, एवढा मोठा फळा ठेवलाय असा, बरं का, फळा ठेवलाय, असे 30-40 विद्यार्थी थांबलेत, माणसं थांबलेत आणि त्या फळ्यावर एक उग खडून ठिपका मारला. काय मारला? ठिपका मारला. काय मारला? ठिपका, खडून ठिपका मारला आणि विचारला, "हां, तुम्हाला फळ्यावर काय दिसतंय?" तुम्ही काय उत्तर देता? हां, ठिपका म्हणणार तुम्ही. ठिपका इतका बारीक होता, त्या ठिपक्याकडे तुमचं ध्यान आहे, पण एवढा मोठा काळा भोर फळा आहे, त्याच्याकडे लक्ष दिलं का तुम्ही? हां, म्हणजे कुठल्या तरी माणसाच्या अंगामध्ये छोटासा दोष दिसला, त्याच्याबद्दल तुम्ही बोलता आणि त्याला जे करायचे ते करू देता का आपण? माणूस तुटतो आतून कुठलं काम करताना, केवळ लोकांच्या जास्त बोलण्यामुळं. समस्या छोटी असते, पण जास्त बोललं जाते.
समजलं का तुम्हाला? म्हणून आपला आत्मविश्वास कमी होतो तो केवळ दुसऱ्याचं ऐकण्यामुळं, दुसऱ्याकडं बघण्यामुळं, दुसऱ्यासोबत तुलना करण्यामुळं आणि आपले निर्णय न घेता दुसऱ्याच्या मनानं चालण्यामुळं. मग दुसऱ्याचे निर्णय आपल्यावर लादून घ्यायचे का? हां, लादून घ्यायचे का सांगा मला? हे असं करावं लागतंय, तसं करावं लागतंय, हे उगं सांगतात. ज्यानं करतंय, ज्यानं करतंय त्यालाच कळतंय ते, आहे की नाही? ज्याला जिंकायचे, तुम्हाला जिंकायचं असलं तुमचा आत्मविश्वास, तुमच्या मनातले विचार ठेवायचे. म्हणून मौन पाळताना मनामध्ये जे तुम्ही ठरवलं तेच ठरवायचं, कोणालाही सांगायचं का नाही. एक वेळेस सगळ्यांनी मौन पाळताना जे मनात आपण ठेवतो हे सगळ्याला सांगायचं का? जोरात बोला बरं. Very good. बस.